अंबड औद्योगिक वसाहतीलगत असलेल्या चुंचाळे आणि दत्तनगर परिसरातील कारगिल चौक भागात वाढत्या गुन्हेगारी प्रकारांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अलीकडच्या काळात चोरी, वादविवाद आणि अवैध व्यवहारांच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे परिसरात नवीन पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. साहेबराव दातीर यांनी निवेदन देऊन केली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून आपली नवीन पोलीस स्टेशनची मागणी होती, तर या संदर्भात परवानगी मिळाली, पण पुढे काहीच नाही ना पोलीस स्टेशनचं काही हालचाल. आणि अनेक दिवसापासून या दत्तनगर कारगिल चौकात नागरी वस्ती वाढली, खून, दरोडे, सावकारी, महिलांची छेडछाड, अवैध धंदे, दारू आणि मोठ्या फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आणि खूप म्हणजे रिक्षावाल्यांची दादागिरी, हे सगळे प्रकार वाढत चाललेले आहेत. आम्ही अनेक दिवसापासून माननीय पोलीस आयुक्त यांना देखील आम्ही पत्राद्वारे कळविलं. माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुखजी यांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशन मंजूर झाले कारगिल चौकात, पोलीस चौकी ही अत्यंत गरजेची आहे आणि तेवढी मागणी नागरिकांची तुम्ही पूर्ण करा. परंतु त्यावर कोणतीही ठोस कार्यवाही करत होत नाही. दारू पिऊन तिथं लोक बसताय आणि नशा केल्यानंतर मग कुणालाही लुटमार चालू होती. औद्योगिक वसाहतीचा इतकं दूषित वातावरण झालेलं आहे की उद्योजक अक्षरशः मेटाकुटीला आलेले आहे. आणि ही सर्व परिस्थिती का झालेली, ही नियंत्रणात कोणाची कोणी आणायची, याची जबाबदारी कोणी घ्यायची, कायदा सुव्यवस्था कोणी सांभाळायची, हा फार मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे. म्हणून आमची माननीय.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.